आहा, काय मस्त कुडुम कुडुम चिवडा हा बनवून तयार होतो. काही नाही हो, चुरमुरे घ्यायचे, त्यामध्ये लसूण मस्त असा खरपूस तळून घालायचा. शेंगदाणेही छान खरपूस तळून मुरमुऱ्यांवरच घालायचे. लसूण घालताना अख्खा लसूणऐवजी पातळ काप करून घातले तरी चालेल. पंढरपुरी डाळवा येतं ना, तेही छान असं खमंग तळून घालायचं. त्यानंतर यामध्ये आवडीप्रमाणे फरसाण घालायचं. मी घालते फक्त शेव. आता त्याच गरम तेलात हिरवी मिरची, कढीपत्ता छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. गॅस बंद करूनच हळद घालायची बरं का. आता यामध्ये हे चुरमुऱ्याचं मिश्रण घालून छान एकजीव करून घ्यायचं. यात आवडीप्रमाणे काळं मीठ घालायचं, चाट मसाला घालायचं. हे दोन्ही खारट असतं त्यामुळे मीठ बेताने घालायचं. चव बॅलन्स करण्यासाठी पिठी साखर हवीच. चला, आपला हा sapak chivda बनवून तयार आहे. हवा बंद बरणीमध्ये महिना 2 महिने छान टिकतो बरं का. आवडीप्रमाणे कांदा घालून खाऊ शकता आणि सबस्क्राईब करा.